नमस्कार. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. मी डॉक्टर रवींद्र गंगवाल आपणास आज टाळ्या वाजविल्याचे फायदे सांगतो. आपण आनंदात असलो, देवाच्या आरती, देवाच्या भक्ती किंवा काही आनंदाचा क्षण असला तर आपण अशी टाळी वाजवतो. ह्या टाळ्या वाजवण्याचा एक फायदा आहे, ते तुम्हाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. टाळ्या वाजवल्याने मेंदू व हृदय व फुफ्फुसांच्या कार्याला चालना मिळते, कारण मन एकाग्र होतं. टाळ्या वाजवल्याने पाठ व मानेचे सांध्याचे दुखणे कमी होऊ शकते. त्याचं कारण हात व खांद्याच्या सततच्या हालचालीमुळे हे शक्य होते. टाळ्या वाजवल्याने दम्याचा त्रास कमी होतो, कारण टाळ्या वाजवताना हाताच्या हालचालीबरोबर छातीची पण आकुंचन प्रसरण होत असते व त्यामुळे प्राणवायूचा पुरवठाही जास्त प्रमाणात होतो. त्यामुळे दम्याचा त्रास कमी होऊ शकतो. टाळ्या वाजवल्याने ब्लड प्रेशर पण कमी होऊ शकतं, कारण आपले मन एकाग्र होते, दुसरे विचार बाजूला जातात. टाळ्यांच्या सुरात मन हरकून जाते व त्यामुळे ब्लड प्रेशर पण कमी होऊ शकतं. टाळ्या वाजवल्याने मेंदू तल्लख बनतो. त्याचे कारणही मन एकाग्र होते, इतर विचार कमी होते, म्हणून मेंदूची कार्यशक्तीही वाढते व मेंदू तल्लख बनतो. टाळ्या वाजवल्याने पाचनक्रिया सुधारते. त्याचे कारण असे की खांदा व हाताच्या सारख्या हालचाली होतात, म्हणजेच पाठ व पोटाच्याही हालचाली होतात. गॅस इत्यादी कमी होते व आपोआपच पचनक्रियाही सुधारते. टाळ्या वाजवल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचे कारण असे की सततच्या टाळ्यामुळे दीर्घ श्वसन जास्त करावे लागते, शरीरात प्राणवायूचा पुरवठा पण जास्त होतो. मेंदू, हृदय व फुफ्फुसाचे कार्य सुधारले म्हणजे आपोआपच रोगप्रतिकारशक्तीही हमखास वाढते. टाळ्या वाजवल्याने मधुमेही रुग्णाला दिलासा मिळू शकतो, कारण की याच्याने मन एकाग्र होतं व विचारांचे थैमान कमी झाले की आपोआपच रक्तशर्करा किंवा मधुमेह कमी होऊ शकतो. डोकेदुखी, झोपेच्या तक्रारी, केस गळती व डोळ्यांचे विकार कमी होऊ शकतात. त्याचे कारण असे आहे की मनोनिग्रह वाढल्यास किंवा मन स्थिर झाल्यास मनातील नैराश्य दूर होऊन डोकेदुखी, झोपेच्या तक्रारी पण कमी होऊ शकतात. प्राणवायूचा पुरवठा, रक्तपुरवठा वाढवतो, त्यामुळे आपले अनेक आजार दूर होऊ शकतात. ACमध्ये बसणारे व बैठकाम करणाऱ्यांना डोक्यावरील ताप, ताण कमी करण्यासाठी व फ्रेश होण्यासाठी टाळ्यांचा व्यायाम करावा, निश्चितच फायदा मिळू शकतो. म्हणून टाळ्या वाजवणे चालू ठेवा. टाळ्या वाजवल्याने हातातल्या बोटामध्ये जे हातामध्ये जे ॲक्युप्रेशरचे पॉईंट असतात ते पण दबले जातात. त्या अनुषंगाने शरीरातले बरेचसे आजारही कमी होऊ शकतात. वापरून पहा, करून पहा, निश्चित फायदा होईल. टाळ्या वाजवण्याने नुकसान नाही आणि खर्चही नाही. माझं Jivan Clinic Treatment channel आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.